दिव्य असं मैदान, जुना आणि पारंपरिक मैदान जय हनुमान केसरी दोन हजार पंचवीस मधला सात सुटला आणि सात मध्ये पाच गाड्या पळतायत. पाच गाड्यांमध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे.
कोण होतोय सातव्या गटात या ठिकाणी गट पास. अतिशय सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी चुरस आणि लढत पाहायला मिळतोय. पड्याल मार्शल आहे, आड्याल इकडं सुंदर अशी गाडी पळते आहे. सोन्यावर निंबूतकरांच्या आणि सोन्यानी टाप टाकला की काय. अतिशय सुंदर या ठिकाणी गुरु बैलाचे मालक शौर्य स्वप्नील शेवते गराडे यांच्यावरून या ठिकाणी समालोचन करताना दोनशे रुपयाचं बक्षीस आलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
गाड्या सोडून येणार, होय गाड्या सोडून येणार, या की बाहेर या. प्रत्येक गटाला सांगितलं जातंय बाहेरून या. राखीव तास आपल्याकडे या ठिकाणी उपलब्ध आहेत.
बंटी बंटी
घ्या झेंडेवाले सात लावून घ्या.
गट क्रमांक सात चा निकाल, निकाल आणि निकाल.